नमस्कार, मी मीता. आज मी तुम्हाला ताकाची कढी बनवून दाखवते. ताकाची कढी करण्यासाठी मी 5 मिरच्या, 10 लसणाच्या पाकळ्या, थोडं अद्रक, 7-8 कढीपत्ता, हिंग, तेल आणि थोडी कोथिंबीर घेतली आहे. त्याचबरोबर ताक, अर्धा लिटर ताक घेतला आहे मी, चवीनुसार मीठ, बेसन आणि मसाले. सर्वात पहिले मी खलबत्त्यामध्ये थोडे लसूण टाकून त्यांना चांगलं मी कुटून घेते. आता जाडसर असं मी खलबत्त्यामध्ये चांगलं कुटून घेतलंय. ताकाची कढी करण्यासाठी मी सर्वात पहिले ताकामध्ये अर्धा चम्मच हळद टाकून घेते. आता ह्यात मी अर्धा चम्मच बेसन घालून घेते. आता ह्याला रवीने चांगलं मी फेटून घेते की त्यामुळे त्याच्यामध्ये काही पण गुठल्या राहणार नाही. असंच रवीने तुम्ही चांगला फेटून घ्या, ह्याच्यामध्ये बेसनाचे कण राहिले पाहिजे नाही. ह्याला 2 मिनिटापर्यंत मी चांगलं रवीने फेटून घेते. आता तेल चांगलं गरम झालंय. आता ह्यात मी राई घालून घेते. आता ह्यात जिरं घालून घेते. जिरं पण चांगलं तडतडलंय. आता ह्यात मी हिंग घालून घेते. आता आपण जे ठेचून घेतलंय लसूण ते घातलंय मी. आता कढीपत्ता टाकते. आता मी मिरची आणि अद्रक ह्यांना मी जरा जाडसर असं वाटून घेतलंय, ते घालून घेतलंय. सर्वांना एकदम चांगलं मी परतून घेते.
आता ह्यातला कच्चापणा जरा गेलाय. आता ह्यात मी जी आपण ताकाची कढी आणि त्याच्यामध्ये बेसन घालून घेतलं होतं ते घालून घेते. आता ह्याला मी चांगलं शिजू देते. ह्याला सतत मी हलवत राहते. कढी जी आहे ती सतत हलवत राहायची, नाहीतर ती फुटण्याची शक्यता असते. त्यामुळे सतत एका बाजूने तिला फिरवत राहायचं. अशाच प्रकारे मी सतत ह्याला कढीला सारखं हलवून घेते. आपला हात सतत चालू राहायला पाहिजे, नाहीतर कढी जी आहे ताक वरती आणि बेसन खाली राहून जातो, कढी फुटण्याची शक्यता असते. त्यामुळे सतत ह्याला हलवत राहायचं. हिला कमीत कमी मी 7 ते 8 मिनिटापर्यंत सतत हलवून घेते. आणि कढी एकाच दिशेने सारखं हलवायचं. अशाच पद्धतीने मी सारखं ह्याला हलवत राहते, ढवळत राहते. तुम्ही देखील सारखं ह्याला ढवळत राहा. आता ह्याला मी चांगली उकळी येसपर्यंत ढवळत राहते. आता 8 मिनिटं झाली आहे, कढीला चांगली उकळी यायला लागली आहे. आता ह्याला मी परत सारखा ढवळून घेईल. आता ह्यात मी चवीनुसार मीठ घालून घेते. ह्याला मी 2 मिनिटापर्यंत अजून चांगलं शिजवून घेतलंय. आता ह्यात मी चिमूटभर अशी साखर घालते. आता पुन्हा ह्याला मी चांगलं ढवळून घेते.
ह्याला पुन्हा मी 5 मिनिटापर्यंत सतत ढवळत राहते. आता ह्याला परत मी सतत ढवळत राहील. आता आपली कढी चांगली शिजून झाली आहे. आता ह्यात मी कोथिंबीर घालून घेते. ही कढी बनायला पूर्ण मला 15 मिनिटं लागलेत. आता मी गॅस बंद करून घेते. मी कढीमध्ये लागणारे भजे चांगले तळून घेते. हा जो भज्याचा पीठ आहे ह्याची रेसिपी मी ह्याच्या पहिले अगोदर टाकलेली आहे, मुगाच्या डाळीचे भजे, तेच मी आता वापरते आहे. जर सांगायला गेलं तर ह्याच्यामध्ये मी 3 डाळी घेतल्या आहेत. 3 डाळींना मी चांगलं रात्रभर 3 तास भिजवून त्याला मिक्सरमध्ये वाटून घेतलंय. त्याच्यामध्ये मी मिरची, कोथिंबीर हे टाकून घेतलंय आणि आता ह्यांना मी चांगलं तळून घेते. मी आता कढई ठेवली आहे, तेल चांगलं तापून झालंय. आता ह्यात मी हळूहळू करून भजे सोडून घेते. यांना मी एका साईडनी चांगलं 5 मिनिटापर्यंत तळू देते. आता 5 मिनिटं झालेत. आता ह्यांना मी चांगलं दुसऱ्या साईडनी पण परतून घेते. भजे तळण्यासाठी मी गॅस जो आहे मीडियम फ्लेमवर ठेवलाय. अशाच प्रकारे मी दोन्ही साईडनी चांगले लाल होसपर्यंत भज्यांना चांगला तळून घेते. हे भजे दोन्ही साईडनी तळून घेण्यासाठी मला 10 मिनिटापर्यंतचा टाइम लागला आहे. ह्याला मी चांगला मीडियम फ्लेमवर तळून घेतलेत. आता भजे चांगले तळून झालेले आहेत. आता ह्यांना मी काढून घेते. आता ह्यात मी आपण जे भजे बनवून घेतलेत ते सोडून घेते.
अशाच प्रकारे आपला kadhi pakora रेडी झाला आहे. अशाच प्रकारे आपला कढी पकोड्याची रेसिपी आज आता पूर्ण झाली आहे. ह्याला तुम्ही भाताबरोबर पण खाऊ शकता, चपातीबरोबर पण खाऊ शकता, पण मी जास्ती प्रेफर भाताबरोबर करते. ही रेसिपी तुम्ही सुद्धा घरी करून पहा. आवडली तर मला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.